माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी विधानसभा जवळ येत असल्याने बीड विधानसभा मतदारसंघात गाठी भेटींवर भर दिला असून ते सध्या अनेक ठिकाणी जनतेशी भेट घेत असून त्यांच्या समस्या जाणून घेण्याचे प्रयत्न करत आहेत. तसेच विधानसभेविषयी लोकांचा काय कल आहे हे सुद्धा जाणून घेण्याचे प्रयत्न असल्याचे दिसून येत आहे. सध्या बीड विधानसभा मतदारसंघात त्यांनी जनतेशी संपर्क खूप वाढवलेला दिसून येत आहे. यावरून असे समजते की माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर विधानसभेच्या तयारीला खूप जोमाने लागलेले आहेत.
चुनाव भी दरमियान में कुछ महीने आने वाले हैं। जो कांग्रेस के चुनाव हो रहे हैं, उसकी नतीजे और उसकी परिस्थिति देखिए आपको पता है। लेकिन महाराष्ट्र हर एक निजी काम से काफ़ी नज़दीक है। हमारा नुमाइंदा का जो जायजा है, उसकी जनता हो, क्या ख्यालात रखने वाला हो और सबको साथ देने वाला हो, ये बात बहुत अहमियत है। और अगर आप सब बोले तो खुश हो।